कथकमध्ये काहीही प्रस्तुत करताना उभं राहण्याची जी पद्धत असते त्याला उत्पत्ती असं म्हणतात. त्या पोझिशनला उत्पत्ती असं म्हणतात. उत्पत्ती या शब्दाचा अर्थ काहीतरी जन्माला येणं, काहीतरी नवीन सुरू होणं. तर ही पोझिशन असते अशी. आता ही पोझिशन घ्यायची कशी त्यातले बारकावे आज आपण समजून घेऊयात आपल्या दुसऱ्या ट्युटोरियलमध्ये. नमस्कार, मी renuka टिकारे केळकर classical kathak या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. तर आता आपण हे समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण अराल मुद्रा ही वापरतो आणि त्याची पोझिशन ही अशी असते. आता नैसर्गिकरित्या आपलं शरीर हे विभागलेलं आहे, त्यामुळे ही जी रेषा आहे तिकडून हा हात इथे जाता कामा नये आणि हा हात इथे जाता कामा नये, म्हणून हे असं व्यवस्थित उभं राहायचंय. या सगळ्यात जे आपलं कोपर आहे हे पडता कामा नये. कोपर व्यवस्थित खांद्याच्या रेषेत असायला हवं, जेणेकरून एक त्रिकोण तयार होईल. ठीक आहे, तर हा त्रिकोण इथे दिसला पाहिजे. हाताची अराल मुद्रा आहे. अराल मुद्रा ही एक असंयुक्त मुद्रा आहे, त्याकडे आपण पुढच्या ट्युटोरियल्समध्ये जाणारच आहोत. आपण मानेची पोझिशन, कोपर कसं असावं हे सगळं पाहिलं. तर आता आपण गुडघ्याबद्दलही जाणून घेऊयात. गुडघे अजिबात बेंड कथकमध्ये केले जात नाहीत. ठराविक पोझिशन्समध्येच गुडघे बेंड केले जातात. जसं की मी आता हे केलं तेव्हा फक्त स्ट्रेच होण्यासाठी किंवा ती ती मूव्हमेंट छान दिसण्यासाठी म्हणून आपण बेंड होतो. पण जेव्हा आपण सम या पोझिशनमध्ये असतो तेव्हा आपण बेंड गुडघे अजिबात करत नाही. तर त्याबरोबरीने आता आपण पायाचंही बघूया की कसं असायला हवं. पाय जे आहेत ते व्ही शेपमध्ये असायला पाहिजेत, फॉर्टी डिग्री अँगल, असेही नाही असेही नाहीत, परफेक्ट फॉर्टी डिग्री अँगलमध्ये पायाची पोझिशन असायला पाहिजे. हे होतं आपलं दुसरं ट्युटोरियल आणि मला आशा आहे की आपल्या सगळ्यांना हे ट्युटोरियल्स आवडत असतील. कथक शिकण्यासाठी कोणतीही वयोमर्यादा नाही, त्यामुळे नक्की सगळ्यांनी आमचे हे ट्युटोरियल्स फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतायत हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.